तू तिचा गळा चिरशील. काम फत्ते.
संदेश दिला आहे जो आत्ता तुमच्या वयाच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. नाही, प्रामाणिकपणे ही गोष्ट आहे जी आपल्या आईवडिलांची आणि आजी आजोबांची जास्त आहे. या डॉक्टर मोहन आगाशे आणि रोहिणी हट्टंगडी मॅडम काय आहेत? याचं उत्तरच तो सामाजिक विषयच हाताळण्याचा प्रयत्न केला आहे जो खूप गहन आहे आणि त्याच्यावर आत्ता बोलू शकत नाही. तो सिनेमा बघितला तुम्हाला कळेलच. आणि मला असं वाटतं की त्याच्यावरचे हा सिनेमा आला तर त्याच्यावर वेगळे सेमिनार भरले जातील. तुम्हीच उलट रकान्याचे रकाने लिहाल, कारण आपल्या आजी आजोबांसाठी किंवा जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या म्हातारपणात बऱ्याच गोष्टी असतात, बरेच प्रश्न असतात. त्या प्रश्नाचं त्यांनी काय करावं याचं उत्तर या सिनेमा शोधण्याचा प्रयत्न केला आहे. हे आधीची पिढी आणि आजची पिढी याचं एक वेगळं द्वंद्व आहे जे या सिनेमात डॉक्टर मोहन आगाशे सरांनी मी रिप्रेझेंट करतोय. मनोरंजन पद्धतीने, म्हणजे कसं आहे, डायरेक्ट सामाजिक संदेश द्यायला गेला तर तुम्ही पण नाही जाणार सिनेमाला, त्याला थोडी मनोरंजनाची फोडणी हवीच. त्यामुळे मनोरंजन करत करत प्रबोधन करण्याचा या सिनेमाचा मानस आहे. विशाल गांधी सर, सुभाष घई आणि त्या दिग्गज मंडळीबरोबर काम केल्यानंतर पहिल्यांदा मराठीत दिग्दर्शनाचं पदार्पण करत आहेत. सो पहिल्याच पदार्पणात ते किंवा पहिल्या दिग्दर्शनाच्या पदार्पणात ते अशा विषय हाताळत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सगळेच कलाकार या सिनेमाचा भाग आहोत. धन्यवाद. मी विशाल गांधी सरांना 2 मिनिटं बोलायला सांगेन, मग आपण प्रश्नोत्तर घेऊ आणि मग प्रीतम काकडे बोलतील. आणि आमचे जीवक सर आहेत या सिनेमाचे को रायटर.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.